साहेब आंबेडकरांचा.
कमान आमच्या हक्काची, कमान आमच्या हक्काची. जातीवादी सरपंचाचं करायचं काय? जातीवादी सरपंचाचं करायचं काय?
परळी तालुक्यातील दौनापूर या गावी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कमानीचा विषय होता. सर्व बौद्ध समाजाने बौद्ध वस्ती अंतर्गत कमान करण्याचा विषय असल्यामुळं ग्रामपंचायतला रीतसर पत्र दिलं की बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं या ठिकाणी कमान झाली पाहिजे, परंतु ग्रामपंचायतनं बाबासाहेबांच्या नावाने इथं कमान करता येणार नाही अशा पद्धतीचा ठराव आम्हाला दिल्यामुळं आम्ही तहसीलदार असेल परळीचे, पंचायत समितीचे BDO असतील, उपविभागीय अधिकारी असतील यांना पत्र देऊन आमच्या ह्या दौनापूरचा मार्ग सोडवावा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या या कमानीला आपण रीतसर परवानगी द्यावी अशा पद्धतीची सर्व बौद्ध समाजाच्या वतीने मागणी करण्यात आली. परंतु गेल्या एक महिन्यापासून परळी स्तरावर त्यांनी काय आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही, म्हणून आम्ही बौद्ध समाजाच्या वतीनं माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी एक पत्र दिलं. या 15 दिवसामध्ये जर आपण आमचा मार्ग निकाली नाही काढला तर आम्हाला जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर उपोषण करावं लागेल असा इशारा दिलेला असताना सुद्धा आमच्या मागणीला केराची टोपली दाखवल्यामुळं नाईलाजास्तव आम्हाला या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसावा लागलेला आहे.
आमची मागणी ही आहे की डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाचे आम्हाला एक कमान बनवायचे आहे, ज्या कमानीचं उद्घाटन पाठीमागील 2 वर्ष 2 सरपंचांना त्याचं उद्घाटन केलेलं आहे आणि ह्या चालू सरपंच राजेभाऊ प्रभाकर आगाव यांना या कमान आमची 11 जणांची सदस्य जी होती, समिती होती ती कमान बनवण्यासाठी आणि त्या समितीचा अध्यक्ष देखील तो स्वतः राजेभाऊ आगाव होता. आणि आज आम्ही ज्यावेळेस रितसर त्यांना परवानगी मागितली तर त्यांनी आम्हाला ना हरकत आम्ही मागितलं तर त्यांनी दिला नाही. तर आणि यासाठी आम्ही गट विकास अधिकारी असतील, तहसीलदार असतील, आम्ही सामान्य तिथल्या तहसीलच्या पूर्ण तालुक्याच्या प्रशासनाची आम्ही वेळोवेळी कागदोपत्री व्यवहार करून आमचे जोडे झिंजण्याची वेळ आली तरीही आमची तिथं मागणी पूर्ण झाली नाही. त्या अनुषंगानं आम्ही 5 मेला कलेक्टर साहेबांना, माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं आणि आज आम्ही इथं उपोषणासाठी आमचा पूर्ण समाज आलेला आहे. आमची एकच मागणी आहे, ज्या महामानवानं या देशाला भारतीय राज्यघटना दिलेली आहे, ज्या महामानवाची 152 देशात जयंती साजरी होते आणि अशा महामानवाच्या नावाची कमानीला जर ह्या मनुवादी लोकांना एवढा त्रास होत असेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे आणि आमची कमान झाली पाहिजे. हा आमचा पहिला आणि शेवटपर्यंत आमची हीच मागणी राहील.
आमच्या गावामध्ये अछूतपणा चालूच आहे, कारण आमच्या गावातील लोक म्हणतात की जर आज कमान बांधली तर आज आम्ही त्या कमानी खालून गेलो तर कमानी खालून गेल्याच्या नंतर घरी जाऊन आम्हाला आंघोळ करायला लागते आणि आमचं ही मागणी पूर्ण झालीच पाहिजे.